फुटला घाम, याला कोण घालेली असते तर बारी कुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिल शाहची आई, बरं का? नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. जिंकला अचानक, जिंकला अचानक एक सरदार उठला व बोलला.
छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे माणसाच्या रक्तात असले पाहिजे याचं एक जिवंत उदाहरण मात्र मुंबईमध्ये पाहायला भेटलं. कारण की मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये असा एका ताईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर तुम्ही आत्तापर्यंत वेगवेगळे व्हिडिओ पाहिले असतील, पण ह्या ताईचा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर अक्षरशः अंगावर काटा येईल. कारण की एका मुलीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ट्रेनमध्ये प्रवासादरम्यान अनेक जण विविध कला जोपासतात, अनेक जण इतिहासकालीन पोवाडे, गवळण, संगीत गातात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला असून ते तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये एक मुलगी रेल्वेमधून प्रवास करताना दिसत आहे. जेव्हा रेल्वेमध्ये ती मुलगी प्रवास करत आहे तेव्हा ती शिवरायांचा पोवाडा देखील गात असल्याचं समोर येत आहे.